नमस्कार. आपण रोज देवाला भेटण्यासाठी मंदिरात जातो, परंतु या भजनमध्ये देव आपल्याला कुठे भेटेल हे सांगितलेले आहे. चला तर मग पाहूया देव आपल्याला कुठे भेटेल ते. देव भेटेल तुजला आपुल्या घरी, देव भेटेल तुजला आपुल्या घरी, आई वडिलांच्या पावन चरणावरी, आई वडिलांच्या पावन चरणावरी. मोह मायेच्या नादात घसरू नको, आई बापाला दुःखात ठेवू नको. मोह मायेच्या नादात घसरू नको, आई बापाला दुःखात ठेवू नको. ठेव मस्तक त्यांच्या चरणावरी, तीच पंढरी आणि तीच जेजुरी. ठेव मस्तक त्यांच्या चरणावरी, तीच पंढरी आणि तीच जेजुरी. जन्मदात्याला वेड्या कधी विसरू नको, बोल गर्वाचे कधी तू बोलू नको. जन्मदात्याला वेड्या कधी विसरू नको, बोल गर्वाचे कधी तू बोलू नको. आई वडील दैवत हे तुझ्या घरी, तीच पंढरी आणि तीच जेजुरी. आई वडील दैवत हे तुझ्या घरी, तीच पंढरी आणि तीच जेजुरी. पुंडलिकाने केली पहा भक्ती खरी, भक्ती पाहुनी देव उभे विटेवरी. पुंडलिकाने केली पहा भक्ती खरी, भक्ती पाहून देव उभे विटेवरी. देव प्रसन्न हो झाले भक्तावरी, तीच पंढरी आणि तीच जेजुरी. देव प्रसन्न हो झाले भक्तावरी, तीच पंढरी आणि तीच जेजुरी.
चंद्रभागेच्या तीरीही आहे पंढरी, देव उभे दोन्ही हात कटेवरी. चंद्रभागेच्या तीरीही आहे पंढरी, देव उभे दोन्ही हात कटेवरी. देव भेटेल तुजला आपुल्या घरी, तीच पंढरी आणि तीच जेजुरी. देव भेटेल तुजला आपुल्या घरी, आई वडिलांच्या पावन चरणावरी. देव भेटेल तुजला आपुल्या घरी, आई वडिलांच्या पावन चरणावरी. तीच पंढरी आणि तीच जेजुरी, तीच पंढरी आणि तीच जेजुरी. भजन आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.